आता आम्ही चाललोय पद्मावतीला, Baramati- Bhigawan Road वरती आहोत, पिपळे गावला चाललोय. आणि जाता जाता आम्हाला दिसलं हे बोराचं झाड. हे आसपास आम्ही बोरं काढायला आणि बोरं काढायला पुढं मी, खायला मम्मी. मम्मी स्वतःकडे कॅमेरा दाखव.
मस्त बोर लगडलेत.
खालची होती का खालची?
हम्म.
संक्रांतीचे बोर आत्ताच घेऊन चाललं.
<laughs> अतिशय गोड आहेत. आतमध्ये जाऊ नको जास्त. अतिशय गोड बोर आहेत बघा हे.
लय गोड आहेत अगं
कस काय गावरान मेवा.
खरंच. येणारे जाणारे सुद्धा बघून हसतात.
हसू दे, आपल्यातलं बालपण नाही मोडू द्यायचं.
संक्रांतीची बोर आत्ताच दिसली का?
<laughs> ही ना दगड असतात ना, दगड ही करून पाडायची. थांब एक मिनिट. हे बघ असं आहे ना, सरक, दगड लागल डोक्यात. हक हक हक.
पाला पडला. नाही नेम नाही, हा नेम नाही.
<laughs>
मग काय तर. हे बघा मी एवढी काढलेली आणि आता मम्मी काढते तिची. झालं वे? हो हो चलो. बघा मायाले की आता बोरं खातात रस्त्यावरून चालतात. मी गाडी चालवत होते आणि मम्मी माग बसलेली आहे. व्हिडिओच्या नादात एक बोर पडलं. <laughs> आम्ही चाललो होतो आणि तिची नजर अचानक बोरांच्या झाडावर पडली. म्हणली ऑलरेडी एक बोराचं झाड गेलं, आता नाही जाऊन द्यायचं. दिसलं सेकंदात गाडी थांबवली ना, आता बोर खाल्ली.
या तुम्ही पण बोर खायला. मस्तपैकी गावरान मेवा खाऊन आता आम्ही निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला. हा हा हा, खरंच काही म्हण, पण निसर्ग जे देतो ना, अप्रतिम निसर्ग देतो बापरे.
उदे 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 उदे.
दे. <laughs> ये ना रे.
रशीला रशीला दे प्यार जरासा नशीला.
आलो आम्ही पिपळे गावात आणि ही आहे पिपळ्याची पद्मावती. मम्मा, किती वर्ष झालं का तू इथे येती?
हो, मी खूप लहानपणापासून येते.
तरी अंदाजे 35 वर्ष,
35 नसतील, 30, हा सहज 30 वर्ष झाली.
30
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
होय का?
हम्म,
हां, काय तुला व्हिडिओ घेऊ? होय का मम्मा, जेव्हा तू पहिली इथे यायची त्या मंदिरात आणि आत्ताच्या मंदिरात तुला काय फरक, काय म्हणजे बदल झालाय मंदिरात, मंदिराच्या परिसरात?
हम्म, हम्म. मंदिराच्या परिसरात जास्त बदल नाही झालेला, पण जेव्हा मी यायची तेव्हा इथे एक मस्तपैकी विहीर होती.
हां.
आता ही खुर्ची ठेवली ना, इथे एक मोठी विहीर होती.
हां. अच्छा.
आणि एका भक्ताच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं होतं, गाईच्या नखामध्ये ही आली होती.
हां हां हां. गाईच्या का बैलाच्या?
एवढासा
आपण तिथं त्यांना विचारू परत.
बर, म्हणजे आख्यायिका आहे अशी की गाईच्या पायामध्ये एवढसा खडा म्हणून आली होती.
हां हां हां.
ते एका भक्ताच्या स्वप्नामध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की मी इथं आहे आणि मी इथंच राहणार आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ती आज एवढसा खडा आज किती मोठी होत चालली आहे.
हो.
अक्षरशः तोंड, नाक, डोळे, ओठ जशीच्या तसं आलेले. एवढं सुंदर आहे ही, जशी रेखीव बनवली तिला,
हां, बरोबर आहे.
इतकी सुंदर दिसते ती.
हम्म. मी पण एका ह्याच्यात बघितलं होतं की ही देवी कोकणातली आणि ती कोकणातून इथं आली आणि ती बैलगाडीत आली असं पण मी हे ऐकलंय.
हम्म. हो. नाही, आपण त्यांना विचारूयात.
अच्छा, विचारूयात चला.
आणि इथं खूप मोठ्या प्रमाणावरती यात्रा केली जाते. मंगळवार, बुधवार, शुक्रवार, रविवार.
हां,
प्रचंड प्रमाणात एवढी गर्दी असते इथं, एवढी गर्दी असते, बाप रे बाप.
बरोबर आहे. हे सगळं भरलेलं असतं. एवढं मोठं पटांगण जे आहे सगळं लोकांनी भरलेलं असतं. आणि असंही म्हणतात ही नवसाला पावती देवी.
हो.
चला चला, आपणच विचारूयात त्यांना.
हम्म.
चला, एक विचारायचं होतं, या देवीची आख्यायिका काय आहे?
ठीक आहे.
हा,
त्याला मी आता त्याला पुस्तक देवी भागवत वाचत.
देवी भागवतात आहे का? अच्छा. मी एका ह्याच्यात बघितलं होतं की गाईच्या का बैलाच्या बैलाच्या नखात आले होते.
बैलाच्या ह्याच्यात आले.
कोकणातून इथं आली ना? आणि कोणाच्या स्वप्नात आली ते?
आता स्वप्नाचं तर काय, त्याला किती पिढ्या झाल्या त्याचं आता
बाई किती पिढ्या झाल्या
अच्छा.
कोणाच्या ध्यानात राहायचं.
ते, लय पिढ्या झाल्या तर
लय पिढा झाल्या लय.
अच्छा.
आम्हाला सकट कळत नाही, ह्याला सकट कळत नाही.
हा, आता त्यांना तर काय गावाचं, ती तर आमच्या बरोबरच असल्यावानी आहे तर.
हा, आमच्या आजा पंजाच्या कवाच, आमच्या नातू गाठाच्या त्याच्या आधीच काळातलं ते काय सांगता येत होय?
हा का?
ते आताच्या काळात आली होय. लय डुये झाल्या त्या
हा.
लय झाल्या.
यांच्या, लय डुया झाल्या.
हा ना?
माहिती म्हणा तर देवी भागवतचं पुस्तक भेटतंय, त्या पुस्तकातून समजून येते माहिती.
हा.
अच्छा. बर बर, ठीक आहे.
வந்தாட்டம் உலக வச்சான், ராட்டனம் போல் சொல்லல வச்சான், ஏற வச்சான், இறங்க வச்சான்.